संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ, अमरावती येथील संस्कृत विभाग तसेच मालवीय मिशन टीचर ट्रेनिंग सेंटरच्या वतीने नॅशनल स्क्रिप्ट वर्कशॉपचं आयोजन करण्यात आलं. भारतीय ज्ञान परंपरा अंतर्गत राष्ट्रीय उच्चतर शिक्षा अभियान अंतर्गत आयोजित या कार्यशाळेमध्ये समारोपीय कार्यक्रमाला संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या संस्कृत विभागाच्या डॉक्टर संयोगिता देशमुख यांच्या अध्यक्षतेत झालेल्या या कार्यशाळेला प्रमुख अतिथी म्हणून नागपूर येथील आशिष जैन, नरसम्मा महाविद्यालयातील डॉक्टर DM Ratnaparkhi, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या मराठी विभागाचे डॉक्टर प्रणव कोलते आदी उपस्थित होते. यावेळी ब्राम्ही लिपी तयार हस्तलिखिताचं प्रदर्शनस्थळी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मिलिंद बाराहाते, प्रकुलगुरू डॉक्टर महेंद्र ढोरे, कुलसचिव डॉक्टर अविनाश असनारे आदींसह अन्य मान्यवरांनी भेटी देऊन ब्राम्ही लिपीची वर्णमाला व अक्षरमालाची माहिती जाणून घेतली. यावेळी विद्यार्थ्यांनी आपला सांस्कृतिक ठेवा व अवगत ज्ञानाचा परिचय करून घेत लिपिशास्त्रामध्ये उपलब्ध असलेल्या संशोधन व रोजगार संधीची माहिती जाणून घेतली. यावेळी नॅशनल स्क्रिप्ट वर्कशॉप तसेच तयार हस्तलिखिताचं प्रदर्शन प्रसंगी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ संस्कृत विभागाच्या समन्वयक डॉक्टर संयोगिता देशमुख, डॉक्टर राहुल लोढा, सपना यावले, श्वेता बडगुजर आदीसह विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक, आमंत्रित सदस्य प्रामुख्याने उपस्थित होते. या नॅशनल स्क्रिप्ट वर्कशॉपचं आयोजन व समारोपीय कार्यक्रम संदर्भात संस्कृत विभाग समन्वयक डॉक्टर संयोगिता देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या संस्कृत विभागामार्फत PM Usha अंतर्गत लिपी कार्यशाळा इथे आयोजित करण्यात आलेली आहे. इथे लिपीमध्ये ब्राह्मी लिपीचं प्रशिक्षण विद्यार्थ्यांना देण्यात आलेलं आहे. 63 विद्यार्थी याच्यामध्ये सहभागी झालेले होते आणि विद्यार्थ्यांना लिपीचं जी वर्णमाला आहे ती वर्णमाला, त्याची अक्षरमाला ही त्यांना शिकवण्यात आली आणि त्यातून त्यांनी अनेक कलाकृती ह्या तयार केलेल्या आहेत, ज्या ब्राह्मी लिपीतून बनलेल्या आहेत. आणि ह्यासाठी आम्हाला विद्यापीठाचे माननीय कुलगुरू मिलिंदजी बारहाते, प्रकुलगुरू महेंद्रजी ढोरे आणि विद्यापीठाचे रजिस्ट्रार डॉक्टर अविनाश असनारेजी या सगळ्यांचं सहकार्य लाभलेलं आहे. ही कार्यशाळा आम्ही MMTTC यांच्या सहयोगाने ही घेतलेली आहे. विद्यार्थ्यांना या कार्यशाळेतून लिपी समजली, सोबत लिपीचं लिखाणाचं ज्ञान आलं, त्यातून त्यांना रोजगाराच्या संधी समजल्या आणि त्याच्या संशोधनाच्या संधी पण समजल्या. या कार्यशाळेसाठी इथे रिसोर्स पर्सन म्हणून आमच्याकडे नागपूरहून आशिष जैन सर आलेले आहेत आणि डॉक्टर प्रियंका मोहोड ह्या विभागामध्ये काम करतात, त्यांना देखील लिपी येतात. तर ह्या सगळ्यांनी रिसोर्स पर्सन म्हणून या कार्यशाळेमध्ये सहभाग आपला दिलेला आहे.
Bureau report, RCN news.